जिल्हा परिषद शाळा हाच राष्ट्रीय विकासाचा मुख्य कणा आहे. शिक्षणाधिकारी मोहन गायकवाड. जिल्हा परिषद शाळा हाच राष्ट्रीय विकासाचा मुख्य कणा आहे. जर जिल्हा परिषद शाळा दर्जेदार असतील तरच बालकांचा विकास झपाट्याने होईल व देश सर्वोच्च पातळीवर पोहोचण्यास मदत होईल, असं प्रतिपादन sangli जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षण अधिकारी मोहन गायकवाड यांनी केलं. ते जिल्हा परिषद शाळा तडवळे येथे सत्र परीक्षा संकलित मूल्यमापन चाचणी क्रमांक एक निमित्त भेटीवेळी बोलत होते. यावेळी त्यांनी सर्व वर्गांची गुणवत्ता चाचपणी केली, शालेय परसबागेची पाहणी केली व समाधान व्यक्त केलं. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य अमरसिंह नाईक पापा, गट शिक्षणाधिकारी पोपटराव मलगुंडे, केंद्र प्रमुख सर्जेराव पाटील, मुख्याध्यापक शिवाजी पाटील, उपक्रमशील शिक्षक मोहन पवार, गौरी गायकवाड, स्नेहल पाटील, श्रीरंग गायकवाड, मयूर पाटील, ग्रामपंचायत सदस्य भास्कर पाटील, संजय पाटील आदी मान्यवर उपस्थित होते.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E forty seven, M I D C Shirala.
संपर्क नव्याण्णव तेवीस बारा पाच हजार पाच आणि नव्याण्णव बावीस शून्य तीन पाच हजार पाच.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.